नमस्कार, Sharayu's Kitchenमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण एक चिकनचा प्रकार बघणार आहे, तर ते आहे चंपारन चिकन. हे आहे बिहारचं अतिशय फेमस चिकन. हे हा प्रकार चिकन आणि मटण या दोन्हीत केला जातो. तर आज बघणार आहे आपण चिकन, चंपारन चिकन. आणि ते म्हणजे आपण कोळशाच्या शेगडीवर शिजवणार आहोत. अगदी लो फ्लेमवर हे चिकन शिजवलं जातं, त्यामुळे त्याचा स्वाद अतिशय छान येतो. तर आता त्यासाठी काय काय घटक पदार्थ लागणार आहेत ते बघूया. शेगडी ह्याप्रमाणे फुलून घ्यायची आहे, त्यामध्ये भरपूर कोळसे टाकायचे आणि निखारा फुलल्यावर मग त्यावर आपण चिकनची हंडी ठेवणार आहे. आता आपल्याला घटक पदार्थ दाखवते. आपल्याला चंपारन चिकन करण्यासाठी पहिल्यांदा चिकन लागणार आहे. तर मी हे चिकन स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. त्याचबरोबर कोथिंबीर लागणार आहे, लसूण लागणार आहे, आलं लागणार आहे आणि अख्खा लसूण लागणार आहे. त्याचबरोबर चिरलेला कांदा लागणार आहे. आता यामध्ये काही गरम मसाला लागणार आहे. बिहारचा गरम मसाला आहे हा, तर ह्याचं सगळ्याचं प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं. हा बिहारचा गरम मसाला म्हणजे बिहारच्या सगळ्या डिशेसमध्ये, लिट्टी चोखा असू दे, कुठल्याही ग्रेव्हीवाल्या डिश असू दे, त्यामध्ये हा गरम मसाला जातो. तर त्याचं सगळ्याचं प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. त्याचबरोबर जिरा पावडर आहे, धना पावडर आहे, हळद आहे, लाल तिखट आहे, मीठ आहे. त्याचबरोबर आपल्याला काही खडे मसाले लागणार आहेत. त्यामध्ये दालचिनी आहे, लवंग आहे, मिरी आहे, हिरवी वेलची आहे, मोठी वेलची आहे, तमालपत्र आहे. आता आपण पुढची कृती करायला घेऊया. ह्या चिकनची कृती अतिशय सोपी आहे. हे सगळे पदार्थ आपण छानपैकी मिक्स करून घेणार आहोत. त्यामध्ये चिकनसुद्धा घालणार आहोत. जे आपण सगळे घटक पदार्थ घेतलेले होते ते सगळे छानपैकी मिक्स करायचे आहेत. मिक्स करायचे आहेत म्हणजे अक्षरशः त्या चिकनला चोळायचे. हे सगळं असं छान मिक्स करून घ्यायचं आहे. हे छान असं मिक्स करत असताना त्यामध्ये तेल टाकायचं आहे. आता बिहारमध्ये सरसोचं तेल वापरलं जातं. सरसोचं तेल वापरत असताना ते पहिल्यांदा एकदम गरम करून घ्यायचं, म्हणजे त्याचा धूर निघायला पाहिजे इतपत गरम करून घ्यायचं आणि मग गार झाल्यावर ते तेल वापरायचं. तर आपल्याकडं मी आता हे आपल्या टेस्टनुसार खाद्यतेल वापरलं आहे, तेवढा जास्त फरक नाही पडत आहे, परंतु तुम्हाला अगदी ऑथेंटिक पाहिजे असेल तर तुम्ही सरसोचं तेल वापरा. आपण हंडीमध्ये तेल टाकणार आहोत आणि तेल पूर्ण हंडीमध्ये हाताने पसरून घ्यायचं आहे. आता त्यामध्ये तीन ते चार सुक्या मिरच्या टाकायच्या आणि हे सगळं चिकन त्यामध्ये घालायचं आहे. हे असं एकदम टाईट झाकायचं आणि ह्याला साईडनी कणिक लावून आपण आपण शेगडीवर ठेवणार आहोत शिजवायला. साधारण चाळीस ते पंचेचाळीस मिनिटांनी आपलं चिकन शिजून तयार होतं. मी इथे एक छोटंसं होल ठेवलं होतं, ते त्यामधून आता छान वाफ यायला लागली आहे, म्हणजे आपलं चिकन शिजलेलं आहे, कच्चा वास पूर्ण गेलेला आहे. तर आता आपण चिकन कशी शिजली आहे ते बघूया.
आपण आता हे घट्ट बसवलेलं टोपण काढायचं आहे आणि आपलं आतलं चिकन छान शिजलेलं आहे. आपलं चिकन छान शिजलेलं आहे आणि आता आपण ते सर्व करूया. असं मस्त चिकन शिजून तयार झालेलं आहे, ते आपण सर्व करूया. आपलं चंपारन चिकन तयार झालेलं आहे. ह्यामध्ये मी आणखीन एक गोष्ट सांगायची विसरले, ते म्हणजे अख्खा लसूण घालायचा असतो. अख्खा लसणाचा पुरेपूर स्वाद त्या चिकनमध्ये उतरतो.